महाराष्ट्राचा गौरव केला. गुन्हेगारी कृत्यात सहभागी असलेल्या कोणत्याही पक्षाच्या नेत्याला सोडलं जाणार नाही, पोलिसांना स्पष्ट निर्देश दिले आहेत, असं मुख्यमंत्री आणि गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केलं. कोणत्या पक्षाचा नेता असला तरीही आवश्यक असल्यास कारवाई करावी, असं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सांगितल्याचं ते म्हणाले. ते आज नाशिक इथं बातमीदारांशी बोलत होते.
निश्चितपणे मी स्वतः सीपींना पूर्ण मोकळीक दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम चाललेलं आहे. कोणी कुठल्याही पक्षाचा असो, भारतीय जनता पक्षाचा असो, महायुतीचा असो की उबाठा राष्ट्रवादी काँग्रेस किंवा अन्य पक्षाचा असो, कोणालाही या ठिकाणी स्पेअर करू नका अशा प्रकारे त्यांना पूर्ण अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी काही गुन्हेगारी आहे आणि विशेषतः गुन्हेगारीमध्ये गुन्हेगारी करत असताना काही लोक त्याला जो राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या पक्षात त्या ठिकाणी राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, तर अशा सगळ्या गोष्टींना मोडून काढायचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोणाचा काहीही पास्ट असो, पण आता जर कोणी गुन्हेगारीमध्ये जात असेल किंवा गुन्हेगारीत आढळेल तर त्याला आम्ही सोडणार नाही.
निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपानं विभागावार बैठका घेऊन त्या त्या विभागातल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज नाशिक आणि संभाजीनगर इथं बैठका आयोजित केल्या होत्या. त्या दरम्यान मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. उद्धव ठाकरे यांच्या प्रस्तावित मराठवाडा हंबरडा दौऱ्यावर त्यांनी टीका केली. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी काय केलं याकडे त्यांनी एकदा बघावं. त्यांनी शेतकऱ्यांना 50,000 रुपये खात्यात थेट जमा करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र त्यांच्या काळात एकही पैसा दिला नाही. तो सगळा पैसा आमचं सरकार आल्यावर आम्ही दिला, असं त्यांनी सांगितलं. सरकारनं आता 31,000 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं आहे. त्यातले 21,000 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहेत. त्याशिवाय इतर मदत करत आहोत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना असा मोर्चा काढण्याचा अधिकार आहे का याचा त्यांनी विचार करावा, असं मुख्यमंत्री म्हणाले.
आम्ही 31,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलेलं आहे, ज्यातले 21,000 कोटी तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जात आहेत. म्हणजे त्यांच्या कर्जमाफीच्या पैशांपेक्षा जास्त पैसे हे आम्ही थेट खात्यांमध्ये शेतकऱ्यांना देतो आहोत. याच्या व्यतिरिक्त 6,000 रुपये राज्याचे आणि 6,000 रुपये केंद्राचे, 12,000 रुपये वेगळे आम्ही शेतकऱ्यांना देतो आहोत. इन्शुरन्सचे पैसे आम्ही वेगळे शेतकऱ्यांना देतो आहोत. त्यामुळे ज्यावेळी त्यांच्या काळामध्ये अशी नुकसान झालं होतं त्यावेळी त्यांनी नेमके किती पैसे दिले हे जर आपण बघितलं तर त्यांना असा मोर्चा काढण्याचा अधिकार आहे का हे आपल्या लक्षात येईल. तथापि ठीक आहे, त्यांनाही कुठेतरी आपल्या पक्षाला जिवंत ठेवायचं आहे, त्यामुळे ते प्रयत्न करतायत.
निवडणूक आयोगानं सुरू केलेल्या मतदार यादी सखोल परीक्षण आणि सुधारणा कार्यक्रमात कोणीही ढवळाढवळ करू नये.